इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमानिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं यंदाचे हे पंचवीसावे वर्ष असून मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तुळजापूर मार्गावरील मशरूम गणपती परिसरात हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले या महाप्रसाद सोहळ्याचे शुभारंभ मंडळाचे संस्थापक आधारस्तंभ लक्ष्मण जाधव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल जाधव शिवाजी गायकवाड अंबादास जाधव स्वामी काका श्रीमंत का, सुरवसे अंबादास गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे सिकंदर शेख राजू जाधव विनोद गायकवाड ॲडवोकेट किरण गायकवाड राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड प्रेम गायकवाड तेजस गायकवाड अजिंक्य जाधव करण जाधव नागेश ढेंगळे सागर कांबळे अमोल लकडे शिवानंद बनकर मोहन गायकवाड बाबा सावंत अंबादास कोळी पंडित छेटे श्रीगिरी तेजस गायकवाड अल्ताफ नदाफ दर्शन दुबे सुनील कांबळे फिरोज पठाण निखिल गंभीरे केतन निकम विरेश सुतार अर्जुन साळवे महेश मैत्रे प्रथमेश पवार किरण शिंदे अमोल जगताप जयेश जाधव सचिन जाधव उमेश जाधव संतोष गायकवाड शरद शिंदे सचिन गुत्तेदार हरीश तेलगू संतोष गायकवाड निलेश कांबळे माऊली झरक श्रीशैल चौगुले पवन बेरे ऋषी येवले सागर शिवपूरकर संजय भडंगे सोनू तळभंडारे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत श्री तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले याबाबत अधिक माहिती किशन जाधव यांनी दिली इच्छा भगवंताची बहुद्देशी सामाजिक संस्था संचलित इच्छा भगवंताचे नवरात्र महोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माझे पिता श्री श्री लक्ष्मी जाधव मंडळाचे कार्याध्यक्ष अनिलदादा जाधव मंडळाचे मार्गदर्शक शिवाजी मामा गायकवाड मंडळाचे कार्यदर्शक मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड आणि या मंडळाचे उत्सवाध्यक्ष चेतन नागेशांना गायकवाड आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सभासद यांच्या माध्यमातून दरवर्षी गेली पंचवीस वर्ष झालं आई तुळजाभवानीच्या चरणी महाराष्ट्राची कुलस्वामीने आई चरणी चरणीचे भाविक भक्त या ठिकाणी जात असतात पायी पायी चालत जात असतात त्या देवी भक्तांना काहीतरी आपल्या मंडळाच्या माध्यमातून देणं कर्तव्य लागतं हा उद्देश मनामध्ये ठेवून आमच्या संस्थापक अध्यक्ष लक्ष्मी मागील पंचवीस वर्षापूर्वी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केला आणि गेली पंचवीस वर्ष झालं सातत्यानं हा उपक्रम या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून राबवला जात आहे यंदाच्या वर्षीचं पंचवीसावं वर्ष आहे आपण सर्वांनी पाहिलंय की काही दहा बारा दिवसापूर्वी महाराष्ट्रावर नैसर्गिक आपत्ती ओरडावून आपला सोलापूर जिल्हा असेल मराठवाडा जिल्हा असेल या ठिकाणी नैसर्गिक आपली अतिवृष्टी होऊन पूरग्रस्त परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे तर त्या शेतकरी बांधवांना त्या आलेल्या संकटातून सावरण्याचं बळ आई तुळजाभवानी देऊ असे आई तुळजाभवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि देवी भक्तांना काहीतरी त्यांना आपल्या हातून आपल्या मंडळाच्या माध्यमातून काहीतरी करावा हा उदा, उदात उदात हेतू मनामध्ये ठेवून गेली पंचवीस वर्ष झालं या ठिकाणी लाडू आणि चिवडा या महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे यंदाच्या वर्षी पाण्याच्या बॉटलचं देखील या ठिकाणी समावेश करून लाडू चिवडा महाप्रसाद आणि पाण्याचं बॉटल असं एकत्रितपणानं या ठिकाणी आपल्या मंडळाच्या माध्यमातून वाटप केलं जात आहे या उपक्रमासाठी आमच्या मंडळाचे सर्वच सभासद सहकारी करते मित्र मित्रपरिवार या सर्वांचा मोलाचा वाटा यात यात असतो गेली चार वर्ष ज चार दिवस झालं सातत्यानं या ठिकाणी मंडळाचे सर्व कार्यकर्ते असतील आचार्य असतील ते सर्व सातत्यानं झडतायत आणि प्रत्यक्ष रूपात आज कोजगिरी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी भक्तांना हा महाप्रसाद वाटला जात आहे धन्यवाद